नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्क्रांती कोचिंग क्लासेसच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मानवशास्त्र या वैकल्पिक विषयाच्या सिलेबस डिकोडिंगच्या सिरीजमध्ये शेवटचा व्हिडिओ घेतोय. सहावा व्हिडिओ असणार आहे तो. अशा प्रकारे आपण ही पूर्ण सिरीज कव्हर केलेली आहे, ज्यामध्ये मानवशास्त्राचा सिलेबस आपण एक्सप्लेन करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला नवीन नवीन अपडेट्ससाठी MPSC anthropology Marathi या telegram चॅनलला सबस्क्राईब करा आणि काहीही शंका असेल तर या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. जसं आपल्याला माहिती आहे की मानवशास्त्र हा एक वैकल्पिक विषय असणार आहे, ज्यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन पेपर असतील. हे दोन्ही पेपर आपण मराठी किंवा इंग्रजी माध्यमातून लिहू शकतो. हा पूर्ण सिलेबस आपण 6 भागांमध्ये डिवाइड केलेला होता, ज्यामधल्या 5 भागांबद्दल आपण ऑलरेडी माहिती घेतलेली आहे. आता आजचा शेवटचा भाग आपण अप्लाइड अँथ्रोपॉलॉजी म्हणून घेणार आहोत, ज्याला मानवशास्त्राचे उपयोजन असंही म्हणतात. मानवशास्त्राची व्याख्या आपल्याला आत्तापर्यंत जवळजवळ पाठच झाली आहे. मानवशास्त्र म्हणजे मानवाच्या उत्क्रांतीचा सर्वांगीण अभ्यास. तर ज्यामध्ये आपण उत्खननात सापडलेल्या अस्थि व अवशेष, त्यानंतर मानवाचे पूर्वज, त्यांची स्वभाव वैशिष्ट्ये, मानवी वागणूक, मानवी समुदायातील भिन्नता आणि वेगळेपण, त्याचप्रमाणे मानवी उत्क्रांतीचा समाजबांधणी व संस्कृतीवर झालेला परिणाम, या सगळ्यांचा अभ्यास करतो. ज्यामध्ये आपण भौतिक वैशिष्ट्ये, चालीरीती, परंपरा, भाषा, वस्तुसंचय, तसेच सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक श्रद्धा पद्धती या सगळ्यांचं निरीक्षण आणि अभ्यास करतो. तर अशा प्रकारे आपण मानवाचा एक सर्वांगीण अभ्यास करतो, सगळ्या बाजूनी अभ्यास करतो. तर आपण मानवशास्त्राच्या उपयोजनाबद्दल बघू. याचा अर्थ असा होतो की मानवशास्त्राचे ॲप्लिकेशन्स काय आहेत, याचा उपयोग कुठे कुठे होतो आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे क्रीडा मानवशास्त्र. आता तुम्ही म्हणाल की क्रीडा मानवशास्त्रात कसा वापर होईल, तर जेव्हा आपण मानवशास्त्राचा अभ्यास करतो, जैविक मानवशास्त्राचा, त्याच्यामध्ये सोमॅटो टायपिंग हा एक प्रकार आहे, किंवा शरीराच्या एका बांधणीवरून हे लक्षात येतं की तुम्ही कोणत्या खेळासाठी उत्कृष्ट ठराल. म्हणजे जेव्हा उंची जास्त असेल तेव्हा ऑब्व्हियसली तुम्ही बास्केटबॉल खेळायला जायला पाहिजे, किंवा तुम्ही सडपातळ असाल तर ॲथलेटिक स्पोर्ट्स जे असतात रनिंगवाले वगैरे, त्यामध्ये तुम्हाला एक नॅचरल ॲडव्हान्टेज मिळतं. तर अशा प्रकारे क्रीडा मानवशास्त्र हे आयडेंटिफाय करतं की कोणत्या प्रकारच्या बॉडी टाईपचे लोक कोणत्या प्रकारचा खेळ खेळू शकतात. त्यानंतर आहारविषयक मानवशास्त्र, तर आहाराचा मानवावर काय परिणाम झाला इव्होल्युशनमध्ये ओव्हरऑल, याचा वापर करून आपण आताही आहाराबद्दल सजग राहू शकतो.
न्यूट्रिएंट डिफिशियन्सीला फाईट करू शकतो वगैरे. त्यानंतर संरक्षण व इतर साधन सामग्रीच्या संकल्पनेतील मानवशास्त्र. आता तुम्ही म्हणाल की संरक्षण डिफेन्समध्ये याचा काही यूज आहे, तर याआधी पण आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की समजा एखादं फायटर जेट बनवायचे भारताच्या सैनिकांसाठी, पण ते बनवणार एक अमेरिकन कंपनी आहे. तर समजा तिथे त्या अमेरिकन कंपनीला भारताच्या सैनिकांचा एक सरासरी उंची, सरासरी जाडी, त्यांच्या डोक्याची ठेवण, जेणेकरून हेल्मेटची साईज वगैरे, हे असं एक मोजमाप घ्यावं लागतं. तर यासाठी आपण मानवशास्त्राचा वापर होतो. म्हणजे आपण जे म्हणतो की टेलर मेड गोष्टी बनवता येतात. तर भारतीय सैनिकांसाठी भारतीय सैनिकांच्या शरीराच्या पद्धतीने त्या पूर्ण संरक्षण सामग्रीची बांधणी केली जाते. तर मानवशास्त्राचा तिथे वापर होतो. न्यायसहाय्य मानवशास्त्र आहे. नंतर वैयक्तिक अभिनिर्धारण व पुनर्रचनेच्या अभ्यास पद्धती व तत्वे आहेत. तर यामध्ये आपण हे पाहतो की जसं एखादं स्केलेटन सापडलंय, सांगाडा सापडलाय कुठल्या तरी पुरातत्व साईटवर, तर त्याचं रिकन्स्ट्रक्शन कसं करायचं, ज्यामध्ये आता समजा हाडाचा सापळा सापडलाय, ते हाडं आपण मानवाच्या शरीराच्या रचनेनुसार मांडून ठेवले, पण मग त्याची तेवढीच हाईट आहे का, तर नाही. तर जिथे जिथे मसल्स आहेत किंवा काही जॉईंट्स आहेत ज्याच्यामध्ये गॅप असतो, तर तसे काही स्टँडर्ड गॅप्स तिथे भरून मग त्याची एक ओव्हरऑल उंची काढली जाते वगैरे. तर ह्या पुनर्रचनेच्या अभ्यासामध्ये पण मानवशास्त्राचा उपयोग होतो. आता याच्यामध्ये अनुवंशशास्त्रामध्ये पण मानवशास्त्राचा वापर होतो. जसं पितृत्व निदान, पॅटर्निटी आयडेंटिफिकेशन असतं, अनुवंशशास्त्र विषयक समुपदेशन आणि सुप्रजननशास्त्र. यामध्ये आपण जैविक मानवशास्त्रात जसं बघितलं की जर जैविक आजार असतील, जनुकीय आजार असतील, तर त्याचं आयडेंटिफिकेशन आधीच होऊ शकतं, जन्माच्या आधीच होऊ शकतं. तर अशा प्रकारच्या समुपदेशनामध्ये मानवशास्त्राचा उपयोग होतो. त्यानंतर आजार व वैद्यकशास्त्र यामध्ये DNA तंत्रज्ञानाचा वापर होतो. प्रजोत्पादक जीवशास्त्रीय सरोगसी आणि सेरोजेनेटिक्स आणि पेशी अनुवंशिकी या सर्वांचा आपण इथे अभ्यास करू. तर मानवशास्त्राचे उपयोजन, तर आपण आता एवढा अभ्यास केल्यानंतर आपण करतोय मानवाचा सर्वांगीण अभ्यास, पण मग तो नेमका अभ्यास कशासाठी वापरला जातो, त्याचा पुढे जाऊन वापर कुठे होणार आहे, हे सगळं एक्सप्लेन करायचं काम मानवशास्त्राचे उपयोजन हा सिलेबसचा पॉईंट करतो. यामध्ये आपण पर्यावरणीय मानवशास्त्राची संकल्पना व पद्धती आणि साथ रोगशास्त्रीय मानवशास्त्र हे दोन पॉईंट्स पण इथे कव्हर होतात, पण हे ऑलरेडी आपण जैविक मानवशास्त्रामध्ये कव्हर केलेले आहे. तर अशा प्रकारे मानवशास्त्राचे जे उपयोग आहेत त्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. तर तुम्हाला आता लक्षात आलं असेल की क्रीडापासून ते संरक्षण क्षेत्रापर्यंत, आहारपासून ते विहारापर्यंत किंवा पितृत्व निदानापासून ते सरोगसीपर्यंत अशा बऱ्याच क्षेत्रांमध्ये मानवशास्त्र वापरता येऊ शकतं. तर अशा प्रकारे ही ओव्हरऑल एक माणसाची जर्नी आहे, सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत जी बदलत आली आहे, काळानुरूप चेंज होत आली आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी नवीन ॲड झाल्या, जुन्या डिलीट झाल्या, बऱ्याच गोष्टी आहेत पण वेगळ्या स्वरूपात आता अस्तित्वात आहेत. हा सगळा एक प्रवास आहे माणसाचा. तर मला वाटतं की मानवशास्त्र हा खूप छान विषय आहे, ज्यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टींबद्दल माहिती मिळते. त्याचप्रमाणे GSच्या बऱ्याच टॉपिकला पण अँथ्रोपॉलॉजी टच करतो. जसं पुरातत्वशास्त्र आहे तर इतिहासासोबत जातं ते बऱ्याच अंशी. अशा प्रकारे मानवशास्त्राचा जनरल स्टडीजमध्ये पण बऱ्याच प्रमाणामध्ये यूज होतो. तसंच जे सामाजिक सांस्कृतिक आपण बघितलेलं दुसऱ्या व्हिडिओमध्ये ह्या सिरीजच्या की भारतातील सामाजिक परिस्थिती, सांस्कृतिक परिस्थिती कशी आहे, त्या सर्वांचा वापर GS 1मधला भारतीय सोसायटी जी आहे, भारतीय समाज, त्या टॉपिकसाठी होतो. तो बराच जवळजवळ 70-80 मार्काचा पोर्शन परीक्षेमध्ये विचारला जातो. तर अशा प्रकारे अँथ्रोपॉलॉजीचा म्हणजे हा पेपर स्कोरिंग आहे, हा विषय स्कोरिंग आहे. जर तुम्ही स्टॅटिस्टिक्स बघाल UPSCमधले, तर अँथ्रोपॉलॉजी हा पहिला एक दोन म्हणजे जास्तीत जास्त सिलेक्शन्स हे अँथ्रोपॉलॉजीमधून झालेले पाहता येतील. आणि हा शिकायला फारसा अवघड नाही आहे. 3-4 महिन्याचा अभ्यास केला आणि छान पाठांतर वगैरे झालं तर तुम्ही जशाच तसे पॉईंट्स लिहून येऊ शकता आणि खूप चांगले मार्क्स मिळवू शकता यामध्ये. तर अशा प्रकारे आपण ही सिलेबस डिकोडिंगची सिरीज कंप्लीट केलेली आहे. Thank you so much. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, कारण आता नवीन नोटिफिकेशननुसार 2025ची परीक्षा ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसारच होणार आहे. तर मानवशास्त्र हा विषय याचा तुम्ही विचार करू शकता वैकल्पिक विषय म्हणून. तुम्हाला काहीही शंका असेल तर व्हिडिओला कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि MPSC anthropology Marathi या टेलिग्राम चॅनलसोबत जोडा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स मिळत राहतील. तर thank you so much.